भगवान बुद्धांची जी जयंती येते आहे ती मात्र तेवढ्या प्रमाणात ज्या जल्लोषात व्हायला पाहिजे होते त्या प्रमाणात मात्र होत नव्हती. बाबासाहेबांची जयंती झाल्यानंतर बुद्ध जयंतीकडे कोण लक्ष देत नव्हते, तेवढं लोकांमध्ये जल्लोष नव्हता. कारण हा बौद्धांचा एक बुद्ध जयंती हा बौद्धांचा एक सर्वात मोठा सण आहे. ही गोष्ट थोडीशी आपल्याला जाणीव करून द्यायची म्हणून बुद्ध जयंती सुद्धा मोठ्या जल्लोषात आपण साजरी केली पाहिजे ही संकल्पना पुढे आली आणि ती साजरी करण्यासाठी आपण भव्य एक मिरवणूक का काढावी नाही. आणि अशा प्रकारे काही आमच्या येथील जे काही रात्रीचे बुद्धविहार, चांगले बुद्धविहार असेल, आनंद बुद्धविहार असेल, महाबोधी बुद्धविहारचे लोक असेल, फील्ड ग्रुपचे जे काही लोक असतील, त्याचप्रमाणे आमच्या वहीपण संकलन समितीची जी काही टीम असेल यांच्यापुढे ही संकल्पना मांडली आणि आपली आयडेंटिटी निर्माण करायची, एक बौद्ध संस्कृती निर्माण करायची. कारण भगवान बुद्धांचा जो जयंती जी आहे, पौर्णिमा जी आहे, संपूर्ण जगभर साजरी होत असते आणि मग जी जगातील जे बुद्धिस्ट राष्ट्र आहेत तिथली या जयंतीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी अतिशय लोकांनी फुलून गेलेले असतात. बुद्ध आपण कुठे कुठेतरी त्याची सुरुवात आपण या मिरवणुकीच्या माध्यमातून केलेली आहे. तर आपण सर्वांनी सगळं या शारदा बुद्ध विहार असेल, तुमच्या या महाबोधी बुद्ध विहारातील सगळी कमिटी असेल, त्यानंतर आनंद बुद्ध विहाराची जी काही कमिटी असेल, फील्ड ग्रुपवरती जी काही कमिटी असेल, त्याचप्रमाणे आमचे वहीपण संकल्प यांची जी काही टीम असेल, या समितीने आणि या लोकांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि आपण सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग दाखवला त्याबद्दल मी खरोखरच आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतर मी आपला अधिक वेळ न घेता फक्त आमचे हे जे काही श्रामणेर आलेले आहेत या तक्षशिला बुद्ध विहाराचे विशेष करून मी आभार मानतो की त्यांनी हे संपूर्ण श्रामणेर जे काही आहे शिबिरार्थी जे आहेत हे संपूर्ण आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वप्रथम या महापुरुषांच्या पवित्र स्मृतींना, विचारांना, प्रतिमांना विनम्र अभिवादन. तर आजच्या या प्रसंगी, या मंगल प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना या बुद्ध पौर्णिमेच्या, बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण या रॅलीमध्ये सर्वजण सहभागी झाला, मोठ्या संख्येने सहभागी झाला, त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करून आभार व्यक्त करतो. यानंतर आपण.